अरे अडीच महिने काय झोपला होता? नैतिकता काय तुम्हाला दिसली नाही का? हे जे फोटो आणि जी काय चर्चा आहे, जे काय व्हिडिओज आहेत, तुम्ही सत्तेत असल्यानंतर तुम्हाला दीड महिन्यापूर्वी ह्या सगळ्या गोष्टी दिसलेल्या आहेत, तेव्हा तुम्हाला नैतिकता कळली नाही का? आज नैतिकतेचे त्या ठिकाणी पतंग तुम्ही उडवायला लागलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर त्यांच्यावर झालेल्या अत्याचाराचे काही फोटोज व व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. याचेच पडसाद आज महाराष्ट्र विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा पाहायला मिळाले. या प्रकरणामध्ये आता राज्यातील मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा सुद्धा द्यावा लागलाय. दरम्यान हे सगळं घडत असतानाच राज्यात विविध ठिकाणी संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांसह धनंजय मुंडे यांच्या निषेधार्थ सुद्धा आंदोलनं पुकारण्यात आली आहेत. असंच एक आंदोलन घडतंय अहिल्यानगरमधील कर्जत येथे. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांना सुद्धा सह आरोपी म्हणून नोंदवून घ्यावं, त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करावा अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. जर काही मागणी पूर्ण झाली नाही तर उद्या म्हणजेच पाच मार्च दोन हजार पंचवीस ला कर्जतमध्ये कडकडीत बंद पाळण्याची तयारी सुद्धा आंदोलकांनी दर्शवलेली आहे. याबाबतचं निवेदन महसूल व पोलीस प्रशासनाला सुद्धा देण्यात आलेलं आहे. फरार आरोपींना तात्काळ अटक करावी आणि धनंजय मुंडे यांना आरोपी करावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. याविषयी कर्जतचे आमदार रोहित पवार यांनी विधानभवन परिसरातून माध्यमांशी संवाद साधताना नेमकं काय म्हटलंय ते सर्वात आधी आपण पाहूया.
सामान्य लोक, महाराष्ट्रातली लोक जाती धर्माच्या पलीकडे जाऊन एका युवा सरपंचाचा जो मर्डर झाला होता त्या परिवाराला न्याय मिळावा यासाठी लढा हा सामान्य लोकांनी आणि देशमुख परिवाराने त्या ठिकाणी केला. आणि हा जो परिणाम आहे, आज जे काही राजीनामा धनंजय मुंडेला द्यावा लागतोय तो त्याचाच परिणाम आहे. पण फक्त हा विषय इथंच थांबतो असं नाही, धनंजय मुंडेंना सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे. कारण का भाजपच्याच एका आमदारांनी सांगितलं होतं की जे पैसे एक्स्ट्रॉशन एका कंपनीकडनं केलं गेलं आणि हे जी सगळी मुळं तिथूनच सुरुवात होतात, ते एक्स्ट्रॉशन आणि त्या पद्धतीची बैठक कुठं झाली असेल तर धनंजय मुंडेंच्या घरी झाली होती. त्यामुळे सुरुवात तिथं झाली असेल तर सह आरोपी हे धनंजय मुंडेला केलंच पाहिजे आणि पारदर्शक पद्धतीने या सगळ्या गोष्टीचा तपास झाला पाहिजे. याच्यामध्ये कोण कोण होतं, सत्तेतले कोण कोण होतं, असं आमच्या सगळ्यांचं त्या ठिकाणी मत आहे.
पंच्याऐंशी दिवस लागले राजीनामा घेण्यासाठी.
काय म्हणाल?
हा अहंकार होता. सरकारला असं वाटतं की एवढे जास्त आमदार त्यांचे निवडून आलेले आहेत की लोकांनी विरोध करू, आंदोलन करू, विरोधी पक्षातल्या आमदारांनी विरोध करू नाही तर आंदोलन करू, काही फरक त्यांना पडत नव्हता. पण लोकांकडनं तीव्र निषेध त्या ठिकाणी झाल्यानंतर आणि देशमुख परिवाराने जो लढा लढला त्यामुळेच सरकारला झुकावं लागलं. त्यामुळे सामान्य लोकांची ताकद किती असते आज तिथं आपल्याला बघायला मिळालं. दुर्दैव एवढंच आहे की एखादा व्यक्ती त्यांचा मृत्यू झाल्यानंतर तो व्यक्ती परत येऊ शकत नाही, पण न्याय मिळायला सुरुवात झाली असं आपल्याला कुठेतरी तिथं म्हणावं लागेल. तसंच सूर्यवंशी परिवाराला सुद्धा न्याय आपल्याला येत्या काळामध्ये द्यायचा आहे. पण देशमुख परिवाराची अजून एक मागणी आहे, जी लोकांची मागणी आहे की सह आरोपी धन धनंजय मुंडेला झालंच पाहिजे, कारण का त्या कंपनीकडनं पैसे मागण्याची बैठक ही धनंजय मुंडेंच्या घरी झाली होती असं भाजपचा आमदार त्या ठिकाणी पुराव्यासकट म्हणत असेल तर मग सह आरोपी करून या सगळ्या विषयामध्ये पारदर्शक पद्धतीने एन्क्वायरी होणं पण तितकंच महत्त्वाचं आहे.
सुरेश धस यांनी दावा केलाय की सातपुडा बंगल्यावरती बैठक झाली आहे आणि खंडणीच्या
अरे अडीच महिने काय झोपला होता? नैतिकता काय तुम्हाला दिसली नाही का? हे जे फोटो आणि जी काय चर्चा आहे, जे काय व्हिडिओज आहेत, तुम्ही सत्तेत असल्यानंतर तुम्हाला दीड महिन्यापूर्वी ह्या सगळ्या गोष्टी दिसलेल्या आहेत, तेव्हा तुम्हाला नैतिकता कळली नाही का? आज नैतिकतेचे त्या ठिकाणी पतंग तुम्ही उडवायला लागलेला आहे. आज झो झोपेतून तुम्ही जागा झाला आहात, लोकांनी तुम्हाला जागा केलेलं आहे, म्हणून आज तुम्ही तिथं राजीनामा देता. याच्या आधी काय तुम्ही पतंग उडवत बसलेला का, टाइमपास करत होता का? त्यामुळे आज नैतिकतेच्या गोष्टी त्यांनी कुठं करू नये. लोकांनी दबाव वाढवला, सामान्य लोकांचा दबाव त्या ठिकाणी असल्यामुळे वातावरण हाताच्या बाहेर गेल्यानंतर जे फोटो काल आले त्यामुळे लोक भावनिक झाले आणि त्यामुळेच त्यांना तिथं झुकावं लागलं, गुडघ्यावर यावं लागलं. आणि फक्त हे कोणामुळे झालं असेल तर सामान्य लोकांना देश देशमुख परिवाराने जो लढा लढला याचाच परिणाम आज जो राजीनामा घ्यायला लागतो. त्यामुळे सरकारने क्रेडिट त्याचं घेऊ नये आणि धनंजय मुंडे तर मुळीच घेऊ नये क्रेडिट की मी नैतिकता बघून त्या ठिकाणी राजीनामा देतो, कारण तीन महिने तुम्ही फक्त टाइमपास केला, अहंकार दाखवला आणि सामान्य लोकांनी तुमचा अहंकार मोडला, हे मात्र त्या ठिकाणी खरं आहे.
dhananjay munde यांनी ट्विट केलंय, म्हटलंय की वैद्यकीय कारणास्तव मी राजीनामा.
वैद्यकीय कारण ते समोर करतात.
वैद्यकीय.
हे बघा, आता त्यांनी कुठलेही कार्य का कारणं दिली तरी लोकांना माहिती आहे की त्यांना राजीनामा का द्यावा लागला. लोकांच्या लढ्यासमोर त्यांना तिथं गुडघे टेकावेच लागले. ही सामान्य लोकांची ताकद आहे. हेच आम्ही लोकांना सांगतो की तुमची ताकद फार मोठी आहे आणि हा जो परिणाम आज आहे फक्त सामान्य लोक आणि देशमुख परिवार आहे, तसंच सूर्यवंशी परिवाराला सुद्धा आपला न्याय द्यायचा आहे. आणि महाराष्ट्रातल्या सामान्य लोकांचं जे काही आज अडचणी आहेत त्याच्यामध्ये महिलांचे अत्याचार असू दे तर कुठेही लोकांनी विषय हातात घेतल्याशिवाय हे मार्गी लागणार नाही आणि विरोधी पक्षांनी सुद्धा एकत्रित येऊन सामान्य लोकांच्या वतीने लढावं लागेल. पण धनंजय देशमुख धनंजय मुंडेंना जर वाटत असेल की राजीनामा दिला विषय संपला, आमचं असं मत आहे की भाजपच्याच काही लोकांनी सांगितलेलं आहे आणि आमचंही मत आहे की या सगळ्या बैठकीमध्ये धनंजय मुंडे सुद्धा तिथं होते, त्यामुळे आता त्यांना सुद्धा सह आरोपी करून पारदर्शक पद्धतीने एन्क्वायरी होण्याची जरूरत आहे.
केसमध्ये त्यांनी म्हटलं होतं की अशा घटना महाराष्ट्रात घडतच असतात.
आता विषय एवढा आहे की त्यांना अहंकार येत आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा घटना घडत असतात. म्हणजे आज सकाळी त्यांची प्रतिक्रिया अशी होती, म्हणजे अहंकार बघा किती, माज किती आहे की सगळ्या जिल्ह्यांमध्ये अशा घटना घडत असतात. अहो, फोटो बघितल्यानंतर लोक अक्षरशः भावनिक झालेले आहेत. त्यामुळे उगाच काहीतरी बोलून लोकांची दिशाभूल करू नये. तो अहंकार आहे त्यांचा आणि तो अहंकार इतका जास्त झाल्यामुळे त्यांचे जे कार्यकर्ते मित्र परिवार आहेत त्यांच्यात राक्षसी प्रवृत्ती आल्यानंतर अशा पद्धतीने मर्डर त्या ठिकाणी झालेला आहे आणि हीच प्रवृत्ती कुठेतरी आपल्याला मोडून काढावी लागेल.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे ज्यांनी हत्या केली त्या आरोपींना लवकरात लवकर फाशी व्हावी व त्या आरोपींना जे पाठीशी घालणारे मंत्री त्यांना बी लवकरात लवकर राजीनामा घेऊन त्यांना बी याच्यात सह आरोपी करावे अशी सकल मराठा समाज कर्जतच्या वतीने विनंती करतो. व उद्या बुधवार दिनांक पाच रोजी कडकडीत कर्जत शहर बंद राहील याची सर्व ग्रामस्थांनी नोंद घ्यावी याची सकल मराठा समाजाच्या वतीने विनंती करतो.
महिन्यापूर्वी जी महाराष्ट्राला हादरून सोडणारी जी मस्साजोग संतोष देशमुख यांची हत्या आहे, त्या हत्येचे पडसाद महाराष्ट्रभर परस पसरलेले असताना देखील आरोपींना आज तगायत प्रमुख जो आंधळे आरोपी आहे त्याला आज तगायत अटक झालेली नाही. ही दुर्दैवाची बाब आहे. आपण नेहमीच प्रशासनाला शाबासकी, त्यांच्या चांगल्या कार्याची शाबासकी थाप देत असतो, परंतु आज या जे काय हत्याकांड झालेलं आहे या हत्याकांडामागे राजकीय सपोर्ट असल्याचं आज काल निदर्शनात आलं. आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस फोटो क्लिप हे कोर्टामध्ये प्रसारित केले गेले त्यावेळेस खरंच हृदय पिळकुटा पिळकटून टाकणारी ही घटना ही कशी करू वाटली या निर्दयी लोकांना, याचा सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे. परंतु या प्रकरणामध्ये जर का आंधळे अटक केला तर या प्रकरणामध्ये डायरेक्ट dhananjayji munde यांचा सहभाग असावा अशी शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सर्वच महाराष्ट्रभरातून एक तीव्र नाराजी प्रशासनावरती व्यक्त केली जात आहे. या नाराजीच्या माध्यमातून आरोपींना अनेक अटक झालेली नाही. तसेच धनंजय मुंडे यांनी आज कुठंतरी राजीनामा देऊ करायचं मान्य केलेलं आहे, परंतु आमची त्याच्यावरती समाधान होत नाही. धनंजय मुंडेंना सुद्धा त्या प्रकरणामध्ये सहआरोपी केलं पाहिजे खऱ्या अर्थाने, तर कुठंतरी ह्या अशा घटनांना आळा बसेल.
दरम्यान धनंजय मुंडे यांनी आता या प्रकरणी राजीनामा देत असताना वैद्यकीय कारणामुळे राजीनामा देत असल्याची पोस्ट केली होती. यावरून सुद्धा सोशल मीडियापासून ते सामान्य नागरिकांपर्यंत अनेक स्तरावरती संताप व्यक्त केला जातोय. याविषयीचे सर्व अपडेट्स वेळोवेळी जाणून घेण्यासाठी loksattaच्या YouTube चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.